निवडणूक विजय रॅलीत अमरावतीच्या राजकमल चौकात काही युवकांनी अश्लील हातवारे आणि असभ्यतेचं वर्तन केलं. या प्रकरणी तक्रारीनंतर पोलिसांनी 20 ते 25 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करत 7 जणांना अटक केली. या प्रकरणी आमदार यशोमती ठाकूर यांनी या प्रकाराचा निषेध करत कडक कारवाई करण्याची मागणी केली. तर अमरावतीकरांनी या प्रकरणी शहरातील शांतता टिकवावी असं आवाहन केलंय.
नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम अमरावतीकरांचे आभार मानते की आपण जनसामान्य सामान्य माणसाला साथ दिली आणि काँग्रेसच्या हाकेवर आपण आदरणीय खासदार बळवंतदादांना निवडून दिले. जोश, रॅली या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहे, पण काल काही दोन चार उडाणटप्पू लोकांनी जे काही गोंधळ घातला तो गोंधळ अजिबात कोणीही स्वीकारू शकत नाही आणि कोणीही त्याची तारीफ करू शकत नाही. त्याचा निषेधच मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी करते. हा जो कट्टरपंथी वाद आहे, मग ते हिंदू कट्टरपंथी असो किंवा मुस्लिम कट्टरपंथी असो, हे कट्टरपंथीपण या देशाला घातक आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा गोष्टी आपल्या अमरावतीच्या संस्कृतीला शोभा देत नाही आणि ह्या गोष्टीचं समर्थन कोणीही करू शकत नाही. कोणीही ह्या ठिकाणी अमरावतीची शांतता जर बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे, असा अट्टहास मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून खासदार बळवंतदादा वानखडे, काँग्रेसचे खासदार म्हणून, आमचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख आणि शहर अध्यक्ष बबलू शेखावतजी हे देखील या दोन्ही तिन्ही गोष्टींचं बिलकुल निषेध करतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो की अमरावतीची शांतता आणि अमरावतीची संस्कृती ही व्यवस्थित राखून ठेवा. त्याला जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल आणि कोणी वात्रटपणा केला असेल तर आपण तसाच वात्रटपणा करू नका. काही भडकाऊ लोक जे मागच्या काळामध्ये भडकाऊ भाषणं देऊन त्यांनी अमरावतीमध्ये राजकमल चौकामध्ये दंगल करण्याचा प्रयत्न केला होता, ते आत्ता सुद्धा पुन्हा त्या प्रयत्नात आहेत. माझी अमरावतीकरांना विनंती आहे, माझी महाराष्ट्रातल्या या देशातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की प्लीज शांतता राखा आणि आपल्या संस्कृतीचं जतन करा. जय हिंद, जय maharashtra, जय काँग्रेस.